तुम्हाला F R S करताना खूप अडचणी येत आहेत का? मग तुमच्यासाठी घेऊन आली मी एकदम सोपी पद्धत. F R S करताना आपल्याला दर महिन्याला त्या महिलेच्या घरी जावं लागतं. तर असं न करता आपण अंगणवाडीत बसूनच आपण त्यांच्या घरी जातो, पण ती महिला कामाला गेलेली असते किंवा गावाला, घरीच नसते, त्यामुळे खूप परेशानी होते. तर यावरती मी एकदम सोपा उपाय आणला आहे. चला तर मग जाणून घेऊया. तुम्हाला एवढी परेशानीही होणार नाही आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही F R S देखील करू शकता. तर आपण बघूया. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढचा व्हिडिओ पोषण ट्रॅकरवर कोणची अडचण तुम्हाला कामाच्या बाबतीत येते त्याबद्दल कमेंट करून सांगा, तो व्हिडिओ मी नक्की बनेल. चला तर मग टी एच आरवर जाऊया. हे बघा, आणि आता आपल्याला फोटो घ्यायचा आहे. हे बघा, मी ह्या लाभार्थीच्या घरी गेलेली नाही आहे. मागच्या वेळेसच मी त्यांचा व्हिडिओ काढून ठेवला होता मोबाईलमध्ये, त्या व्हिडिओवरूनच ह्या महिन्यात F R S करते आहे. हे बघा, मोबाईलमधला व्हिडिओ, हा व्हिडिओ कॉल नाही आहे, हा व्हिडिओ आहे एक मिनटाचा. आणि त्यावरती मी महिलेचं फेस कॅप्चर केलं आहे. यावेळेस ती महिला घरी नव्हती, माहेरी गेलेली होती आपल्या, त्यामुळे मी दोन तीन चक्कर मारले पण ते काही आल्याच नाही. मग मागच्या व्हिडिओवरूनच करून घेतलं. हे बघा, झालेलं आहे. काय होतं की आपल्या महिला, आम्ही ग्रामीण भागात आहे आणि आदिवासी भाग आहे मला, त्यामुळे बऱ्याच महिला कामावरती जातात, त्यामुळे ते महिला घरी सापडत नाही. मग हा उपाय मी शोधून काढला. कॅप्चर बी होतो फोटो आणि टी एच आर देखील वाटल्या जातो, म्हणजे आपलं कामही पेंडिंग दिसत नाही आणि आपलं प्रोत्साहन भत्ता कट होत नाही. म्हणजे आता आपलं काम एफ आर एसचं काम शंभर टक्के दिसलं तर आपला प्रोत्साहन भत्ता देखील आपल्याला शंभर टक्के मिळणार.
हे बघा, थोडासा वेळ घेतं ते. हे बाळ सहा महिन्याचं होतं ना, मागं टी एच आर मातेला होतं, आत्ता ह्याच महिन्यात सहा महिन्यात झालं, त्यामुळे आता त्यांचं पुन्हा एकदा फेस कॅप्चरचं मॅच झालेलं आहे. हे बघा, मॅच झालं. व्हिडिओवरून केलेलं आहे मी, व्हिडिओ कॉल देखील नाही, व्हिडिओ काढून ठेवलेला होता, त्या व्हिडिओवरूनच आज मी ह्या मुलीला टी एच आर दिलेला आहे. हे बघा, पंचवीस दिवस करून घेतले आणि चार दिवस तो फोटो काढलेला होता, त्याच्यावरूनच फक्त पुढे जा. हे बघ, गेला आहे तिला टी एच आर पंचवीस दिवस. अशाच सोप्या पद्धतीने तुम्ही देखील F R S करून टी एच आर वाटप करू शकता. काहीच नाही, एकदम सोपी पद्धत आहे. फोटो काढून ठेवायचा, महिलेचा व्हिडिओ करून ठेवायचा एक मिनटाचा, आणि त्यानंतर महिला ज्यावेळेस घरी नसेल त्यावेळेस आपणही त्या व्हिडिओचा उपयोग करून टी एच आर वाटप करू शकतो. हे बघा, काही मिसमॅच होत नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित व्हिडिओ फेस कॅप्चर होतं. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.